निळ्या पूररेषेतून निवडक वाचवले, चिखलीत ३९ बंगल्यांवर बुलडोझर. नमस्कार, मी मीनाक्षी बोडके. Manpa वृत्त 24 तास या आपल्या आवडत्या Youtube चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. चिखली भागातील निळ्या पूररेषेत असलेल्या ३९ अनधिकृत बंगल्यांवर महापालिकेने कारवाई करत बुलडोझर चालवले. मात्र दुसरीकडे पिंपळे सौदागर आणि रहाटणी भागातील प्रभावशाली व्यक्तींच्या मालकीची जमीन चालवण्यासाठी निळ्या पूररेषेचा मार्गच बदलल्याचे उघडकीस आले आहे. त्यामुळे प्रशासन, राजकीय नेते आणि बिल्डर यांच्यातील अर्थपूर्ण संगमतावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. जलसंपदा विभागाने तयार केलेल्या अधिकृत नकाशानुसार निळ्या २५ वर्षातील पुरासाठी आणि लाल १०० वर्षातील पुरासाठी पुरेशा निश्चित करण्यात आल्या होत्या. मात्र आराखड्याच्या अंतिम घोषणेस अगोदरच काही क्षेत्रांमध्ये रेषामध्ये बदल करून चुकून किंवा मुद्दाम वळण्यात आल्या, असा आरोप पर्यावरणवादी संघटनांनी केला आहे. विशेषतः पिंपळे सौदागर येथील सर्वे नंबर १८२ मध्ये नद्याच्या काठावरील सुमारे ८०% क्षेत्र जुन्या नकाशानुसार निळ्या रेषेत होते. आता मात्र हेच क्षेत्र पूररेषेबाहेर दाखवण्यात आले आहे. रहाटणीमध्येही अशा प्रकारे रेषा वळवून काही भूखंड सुरक्षित केल्याचे स्पष्ट झाले आहे. या संदर्भात स्थायी समितीच्या माजी अध्यक्ष सीमा सावळे यांनी महापालिकेवर भ्रष्टाचाराचा आरोप करत सखोल चौकशी व दोषींवर फौजदारी गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. पर्यावरणवादी धनंजय शेटबाळे यांनी अनेक वर्षांपासून नद्यांमध्ये होणाऱ्या भरावावर प्रशासनाचे दुर्लक्ष होत असल्याचे सांगत तीव्र नाराजगी व्यक्त केली आहे. नद्यांचे अरुंद होत चाललेले क्षेत्र, बनावट नकाशे, वळवलेल्या पुरेशा आणि निवडक कारवाईमुळे शहरातील नागरिकांमध्ये मोठा संताप आहे. शासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन निष्पक्ष चौकशी करावी, अशी जोरदार मागणी होत आहे.